भडगाव तालुक्यातील सावदे गावाजवळील गिरणा नदी पात्रातील सावदे केटीवेर जवळ नदीत मासे पकडण्यासाठी पाण्यात उतरलेला इसम दुपारी 3 वाजेपासून अद्यापपर्यंत नदी बाहेर न आल्याने त्याचा शोध घेण्याचे कार्य कोडगाव पोलिसांतर्फे सुरू करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता हाती आली आहे. भडगाव तालुक्यातील सावदे गावाजवळील गिरणा नदी पात्रात सावदे केटीवेर जवळ मासे पकडण्यासाठी सदर इसम दुपारी 3 वाजता पाण्यात उतरला असता तो पाण्याबाहेर अद्यापपर्यंत न आल्याने त्याचा शोध घेण्याचे काम कोडगाव पोलीस करीत असून सदर युवराज सोनवणे हा इसम भडगाव तालुक्यातील गुडे येथील असून पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्याने तो बाहेर येऊ शकला नसल्याची चर्चा सुरू आहे. तर त्याचा शोध घेण्याचे कार्य सध्या सुरू असून तो कुठे दिसून आला असता तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.